नमस्कार, आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने नाचणीची इडली कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही इडलीची रेसिपी यूट्यूबवर तुम्हाला कदाचित कुठेच मिळणार नाही. एकदम युनिक अशी ही नाचणीच्या इडलीची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. सगळ्यात आधी इथे आपण तांदूळ मोजून घेणार आहोत. तर घरातील कोणत्याही वाटीने 3 कप तांदूळ घ्यायचा. इंद्रायणी तांदूळ सोडून इतर कोणताही तांदूळ तुम्ही इडली बनवण्यासाठी वापरू शकता. तर त्याच वाटीने इथे मी 1 वाटी उडीद डाळ घेतली. त्याचसोबत इथे मी 2 मोठे चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण ही डाळ घातल्यामुळे इडलीला खूप छान चव येते. सोबतच इथे अर्धा चमचा मेथीदाणे मी वापरलेले आहेत. मेथीदाणे वापरल्यामुळे पीठ आंबण्यासाठी मदत होते. तर आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि 2 ते 3 वेळेस ते व्यवस्थित असे धुवून घेऊयात. इथे मी डाळ तांदूळ 3 वेळेस स्वच्छ धुवून घेतले. आता हे 6 तासांसाठी आपण झाकून भिजण्यासाठी ठेवून देऊयात. 6 तासांनंतर डाळ तांदूळ व्यवस्थित भिजले जातात. पण डाळ तांदूळ बारीक वाटायला घेण्यापूर्वी आपल्याला इथे नाचणीचं पीठ मोजून घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी त्याच सेम वाटीने 1 कप नाचणीचं पीठ घेतलं. तुम्ही नाचणीचं सत्व घेतलं तरीही चालेल. त्याच कपाने आता आपण पाणी मोजून घेऊयात. तर इथे साधारण 2.5 वाटी पाणी मी वापरलेलं आहे. साधारण 2.5 ते 3 वाट्यांपर्यंत पाणी तुम्ही इथे वापरू शकता. पण 2.5 वाटीपेक्षा जर कमी पाणी वापरलं तर मग नाचणीचं पीठ थोडंसं घट्ट बनतं आणि पिठामध्ये त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्तीत जास्त 2.5 ते 3 वाट्या पाणी तुम्ही यासाठी वापरू शकता. तर आता हे पाणी आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. नाचणीचं पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. तर आता हे नाचणीचं पीठ व्यवस्थित पाण्यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण त्याला शिजवून घेणार आहोत. कमी गॅसवर सतत हलवत हे नाचणीचं पीठ आपण शिजवून घेऊयात. काही वेळानंतर नाचणीच्या पिठाचा रंग बदललेला आपल्याला दिसेल. ते थोडंसं डार्क बनतं, काळपट बनतं. तर इथे तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. थोडंसं हे नाचणीचं पीठ घट्टसर व्हायला लागलं की गॅस बंद करायचा आणि हे नाचणीचं पीठ थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर अशा प्रकारे नाचणीचं पीठ शिजवून घेतलं की इडलीला खूप छान चव येते आणि इडलीचं पीठ आंबण्यासाठी देखील यामुळे मदत होते. शिवाय इडली मऊ लुसलुशीत व्हावी म्हणून वरून आपल्याला पोहे वगैरे घालायची गरजही पडत नाही. नाचणीचं पीठ असं शिजवून घेतलं की इडल्या अगदी छान मऊ लुसलुशीत कापसासारख्या हलक्या फुलक्या बनून तयार होतात. नाचणीचं पीठ शिजवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. साधारण 1.5 ते 2 मिनिटं आपल्याला हे पीठ शिजवण्यासाठी लागलेले आहेत. तर आता हे पीठ आपण थंड करून घेणार आहोत. नाचणीचं पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण डाळ तांदूळ वाटून घेऊयात.
तर आपले डाळ तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले गेलेत. तर आता डाळ तांदूळ भिजवलेलं जे पाणी आहे ते फेकून न देता पीठ बारीक वाटून घेण्यासाठी आपल्याला त्याच पाण्याचा उपयोग करायचा आहे. तर यातमध्ये आपण मेथीदाणे घातले असल्यामुळे मेथीदाण्याचं जे पाणी असतं ते पीठ फर्मेंट होण्यासाठी मदत करतं, त्यामुळे हे पाणी फेकून न देता तेच पाणी आपण पीठ बनवण्यासाठी वापरूयात. तर डाळ तांदूळ बारीक वाटताना अगदी जास्त पाण्याचा देखील वापर करायचा नाही, जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आपल्याला यापासून इडल्या बनवायच्या आहेत, त्यामुळे पीठ जास्त पातळ बनवू नका. तर इथे अगदी बारीक असं मी हे पीठ वाटून घेतलेलं आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व डाळ तांदूळ वाटून घेऊयात. तर हे वाटलेले डाळ तांदूळ मी अशा प्रकारे कुकरमध्ये फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहे. कुकरच्या झाकणाला रबर असल्यामुळे बाहेरची हवा आतमध्ये जाऊ शकत नाही आणि आत अगदी योग्य वातावरण तयार होतं, ज्यामुळे पीठ अगदी छान आंबून तयार होतं. त्यामुळे नेहमी मी कुकरचा वापर करत असते. तुम्ही कुकरऐवजी कोणतंही एखादं भांडं वापरू शकता. तर इथे अगदी बारीक असं हे पीठ मी वाटून घेतलेलं आहे. शेवटची बॅचसुद्धा वाटून झालेली आहे. तुम्ही एकदा या पिठाची कन्सिस्टन्सी पहा. तर यापेक्षा अगदी जास्त पातळ पीठ बनवायचं नाही आणि यापेक्षा घट्ट देखील पीठ बनवायचं नाही. तुम्ही जर यापेक्षा घट्ट पीठ बनवलं तर इडली व्यवस्थित फुलत नाही. तर साधारण या अशा कन्सिस्टन्सीमध्येच आपल्याला हे पीठ बनवून घ्यावं लागेल. आता हे जे नाचणीचं पीठ आपण बनवून ठेवलेलं होतं ते नाचणीचं पीठ यामध्ये मिक्स करून घेऊयात. घरच्या घरी नाचणीचं पीठ कसं बनवायचं, शिवाय नाचणी सत्व कसं बनवायचं त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तर तोसुद्धा तुम्ही पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते, तिथे देखील तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकाल. नाचणीचं पीठ आता यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. नाचणीच्या पिठाच्या गुठळ्या यामध्ये राहू नयेत यासाठी हातानेच आपण हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. नाचणीचं आणि डाळ तांदळाचं पीठ व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात नाचणीच्या पिठाच्या गुठळ्या यामध्ये दिसत नाहीयेत आणि कन्सिस्टन्सी पहा, या कन्सिस्टन्सीमध्येच आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. तर आता आपण हे पीठ आंबण्यासाठी ठेवून देऊयात. रात्रभर पीठ अगदी छान आंबलेलं आहे. तुम्ही यामध्ये पाहू शकता एअर पॉकेट्स छान तयार झालेत. तर आता हे पीठ इडली बनवण्यासाठी अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी योग्य आहे. तर आपल्याला यामध्ये पाणी वगैरे घालायची काही गरज लागणार नाही. एक वेळ हे पीठ अशा प्रकारे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं इडलीसाठीचं पीठ बनवून तयार आहे. आता आपण इडल्या बनवायला घेऊयात.
सगळ्यात आधी आपण स्टीमरमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवूयात. तर इथे या स्टीमरमध्ये मी 2 ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण इतर तयारी करून घेऊयात. इथे या इडली पात्राला आपण थोडं तेलाने ग्रीस करून घेतोय, जेणेकरून आपण वाफवलेल्या ज्या इडल्या आहेत त्या अगदी पटापट या इडली पात्रातून निघून येतील. अगदी 1-2 थेंब यामध्ये तेल टाकायचं आणि हे व्यवस्थित असं ग्रीस करून घ्यायचं आहे. इडली पात्राला मी तेलाने व्यवस्थित असं ग्रीस करून घेतलेलं आहे. आता इडलीच्या पिठामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. पीठ आंबलेलं असल्यामुळे यामध्ये नेहमीपेक्षा थोडंसं जास्त मीठ आपल्याला टाकावं लागतं, तर तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ घाला. मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता इडली पात्रामध्ये आपण हे पीठ भरून घेऊयात. इडली पात्रामध्ये पीठ घालताना ते अगदी जास्त देखील भरायचं नाही, नाहीतर इडली फुगल्यानंतर मग इडलीचा शेप बदलू शकतो. त्यामुळे साधारण एक पळीभर पीठ प्रत्येक इडली पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच इडली पात्र या स्टीमरमध्ये ठेवायचं, नाहीतर मग इडल्या व्यवस्थित फुगत नाहीत. तर इथे आपल्या पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता आपण ह्या इडल्या स्टीम करून घेऊयात. तर झाकण ठेवून मीडियम गॅसवरती साधारण 10 मिनिटं आपल्याला या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता इडल्या अगदी छान फुगून तयार झालेल्या आहेत. चाकूचा उपयोग करून पाहायची इडली शिजली आहे का ते. चाकू अगदी क्लिअर बाहेर आला म्हणजे आपल्या इडल्या छान शिजून तयार आहेत. इडल्या शिजण्यासाठी 10 मिनिटं पुरेशी होतात. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि हे जे इडली पात्र आहे ते बाहेर काढून घ्यायचं. गॅसची फ्लेम मोठी ठेवून जर तुम्ही हे इडली पात्र बाहेर काढायला गेलात तर नक्कीच तुम्हाला वाफेचा चटका बसू शकतो. त्यामुळे गॅस आधी कमी करायचा आणि मगच हे जे इडली पात्र आहे ते अशा प्रकारे बाहेर काढून घ्यायचं. तर 10 मिनिटांमध्ये मी दुसऱ्या इडली पात्रामध्ये तेलाने ग्रीस करून इडलीचं पीठ भरून घेतलेलं होतं. आता त्या इडल्या देखील वाफवून घेऊयात. आपली दुसरी इडलीची बॅच वाफवून होते तोपर्यंत आपण या इडल्या थंड करून घेऊयात. तर इडल्या थंड झाल्यानंतरच त्या इडली पात्रातून डिमोल्ड करायच्या आहेत. जर तुम्ही गरम गरम इडल्या यातून काढायला गेलात तर त्या नक्कीच तुटू शकतात. त्यामुळे अशा प्रकारे हे थंड झाल्यानंतर चाकूच्या सहाय्याने इडल्या बाहेर काढून घ्यायच्या. इडली पात्राला आपण तेलाने ग्रीस केलं असल्यामुळे इडल्या अगदी सहज निघून येतात. तुम्ही पाहू शकता इथे आपली ही इडली अगदी व्यवस्थित निघून येते. तर ही इडली मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी छान मऊ लुसलुशीत हलकी फुलकी जाळीदार अशी आपली ही नाचणीची इडली बनून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता रिझल्ट. चवीला देखील तितकीच भन्नाट लागते. सांबार किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत ही तुम्ही खाऊ शकता. तर आता बाकीच्या इडल्या देखील अशाच प्रकारे आपण डिमोल्ड करून घेऊयात.
या इडली पात्रातल्या सर्व इडल्या मी डिमोल्ड करून घेतलेल्या आहेत. आता दुसऱ्या वेळेस याला तेल लावायची गरज आपल्याला लागत नाही, तर तेल न लावताच आपण यामध्ये हे पीठ घालून घेऊयात. तर एकदा तुम्ही इडली पात्राला तेल लावलं की त्यामध्ये 2-3 वेळा इडल्या तुम्ही वाफवून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला जर जास्त प्रमाणात इडल्या बनवायच्या असतील तर 2-3 वेळा यामध्ये इडल्या वाफवून झाल्या की पुन्हा एकदा ते तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे मग पुन्हा आपल्या इडल्या अगदी व्यवस्थित यातून निघून येतात. इडल्या वाफवून घेताना स्टीमरमधलं पाणी जर कमी झालेलं असेल तर त्यामध्ये पुन्हा एक ग्लासभर पाणी घालायचं आणि झाकण ठेवून त्या पाण्याला उकळी येईपर्यंत वाट पाहायची आणि त्यानंतरच मग बाकीच्या इडल्या वाफवून घ्यायच्या. तर आता इतर उरलेल्या सर्व पिठाच्या देखील मी इडल्या बनवून घेते. तुम्हाला जर एवढ्या पिठाच्या एकदम इडल्या बनवायच्या नसतील तर तुम्ही मीठ न घालता हे पीठ स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये 1-2 दिवस या पिठाला काही होत नाही, फक्त यामध्ये मीठ घालायचं नाही. घरातली आपली जी नेहमीची वाटी असते त्या वाटीने 3 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ आणि 1 वाटी नाचणीचं पीठ एवढ्या प्रमाणामध्ये साधारण 30 ते 35 इडल्या बनवून तयार होतात. जर तुमचं चौकोनी कुटुंब असेल तर तुमच्यासाठी हे प्रमाण अगदी योग्य आहे. जर तुमचं कुटुंब लहान असेल तर याच्या निम्म प्रमाण वापरून तुम्ही या इडल्या एका वेळेसाठी बनवू शकता. तर इथे आपल्या या नाचणीच्या पिठाच्या मऊ लुसलुशीत हलक्या फुलक्या इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही देखील ह्या अशा प्रकारच्या थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या इडल्या नक्की बनवून पहा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तो शेअर देखील करा. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच सोप्या रेसिपींसोबत, तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.